दंडवत हो. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 39. धानुबाईकडून पूजा करवून भांडारेकारांचे मनोरथ पूर्ण. एकदा उत्तरार्धामध्ये सर्वज्ञांनी भटोबासांना पूर्वार्धातील एक गोष्ट सांगितली. सर्वज्ञ म्हणाले, आमच्याजवळ निळोभट्ट भांडारेकार नावाचे एक शिष्य होते. त्यांना आम्ही जो क्रियाविधी सांगितला तो आम्हीच पूर्ण करून घेतला. एकदा अचलपूरला भैरवाच्या देवळात काही दिवस आम्ही वास्तव्यास होतो. तेव्हा एके दिवशी भांडारेकारांना निर्वाणेश्वराच्या देवळात आम्ही पाठविले व सांगितले की कोणी कुठे नेतील तर जावे. मग भांडारेकार सांगितल्याप्रमाणे निर्वाणेश्वराच्या देवळाच्या पाठीमागे जाऊन बसले. त्यावेळी पांचवळीची राणी धानुबाईला निर्वाणेश्वराची भक्ती होती. ती देवळात देवतेचे दर्शन घेऊन प्रदक्षिणा करू लागली. तेव्हा तिने भांडारेकरांना तेथे बसलेले बघितले. तिने त्यांना नमस्कार केला व आपल्या राजवाड्यात घेऊन गेली. ती भांडारेकारांची पूजा करू लागली. तेव्हा भांडारेकार तिला म्हणाले, हे तुम्ही काय करता? तिने यावर म्हटले, तुमची पूजा करायची आहे. त्यांनी म्हटले, जर पूजाच करायची आहे तर आमच्या सर्वज्ञांची करा. यावर ती म्हणाली, तुमचे पण कोणी सर्वज्ञ आहेत का? भांडारेकार म्हटले, हो आहेत. मग तिने सांगितले की पालखी पाठवून त्यांना बोलवून घेते. मग भांडारेकार म्हणाले, नको, आम्हीच जाऊन त्यांना बोलवून आणतो. मग भांडारेकार आमच्या जवळ आले. सर्व वृत्तांत त्यांनी आम्हाला सांगितला व विनंती केली, जीजी तरी तेथे चालावे जी. भांडारेकारांच्या विनंतीला मान देऊन आम्ही राजवाड्यात गेलो. तेव्हा राणीने आम्हाला बघितले आणि भांडारेकारांसाठी जी रत्नखचित पूजाद्रव्ये आणली होती त्यापेक्षाही उच्च प्रतीची पूजाद्रव्ये आणून आमची तिने पूजा केली. तेव्हा आम्ही तिला म्हणालो, तुम्ही यांच्या हाती द्या, हे भांडारेकार आमची पूजा करतील, हे सर्व यांच्या निमित्ताचे की. मग ती भांडारेकारांच्या हातात एक एक पूजाद्रव्य द्यायची व भांडारेकार आमची पूजा करीत. नंतर भांडारेकारांची पूजा करण्यासाठी जी द्रव्ये आणली होती त्या द्रव्यानेही भांडारेकारांनी पुन्हा आमचीच पूजा केली.
मग ते सर्व अलंकार काढून आम्ही तेथून निघालो. नंतर आम्ही भांडारेकारांना म्हटले, भटो, आम्ही तुमची क्रिया चरितार्थ करविली हो. हे ऐकून लीळा ऐकत असलेले माहीमभट्ट म्हणाले, जीजी, माझ्याजवळ पण द्रव्य आहेत. यावर सर्वज्ञ माहीमभट्टांना म्हणाले, तुमच्यासाठी वेगळा क्रियाविधी आहे, भांडारेकारांसाठी वेगळा क्रियाविधी होता. त्यांनी आमच्याजवळ राहून आमचे सेवादास्य करून योग्यता जोडली होती. तुम्हाला अजून तशी योग्यता जोडायची बाकी आहे. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 40. नांदेडला भावतीर्थी व नृसिंह मंदिरात वास्तव्य, भांडारेकारांस शिक्षापण. सर्वज्ञांचा मुक्काम नांदेडला असताना एकदा भांडारेकार भिक्षेसाठी गावात गेले. तेव्हा तेथील एका शाळेत मुले शिकत होती. भांडारेकार ज्यावेळी त्या शाळेजवळील रस्त्याने जाऊ लागले त्यावेळी सर्वज्ञांच्या सन्निधानामुळे भांडारेकारांना बांधलेल्या सामर्थ्यामुळे भांडारेकारांना ती शाळा क्षणात पडत असल्याचे जाणवले. ती शाळा पडताना बघून भांडारेकार मुलांना म्हणाले, अरे मुलांनो, बाहेर पळा रे पळा, शाळा पडत आहे. आणि क्षणात ती सर्व मुले बाहेर पळाली. लगेच पूर्ण शाळा खाली कोसळली. ते बघून लोकांना आश्चर्य वाटले. मग भांडारेकार गावामध्ये ज्या घरी भिक्षेला जात त्या घरी त्यांना बसायला पाट टाकत, चांगल्या उत्तम पदार्थांची भिक्षा वाढत, गंध लावीत, माळा अर्पण करीत, पानाचा विडा देत. अशा वेशात भांडारेकार भिक्षा करून स्वामींजवळ आले. तेव्हा सर्वज्ञांनी बघितले आणि डोळ्याच्या इशाऱ्याने विचारले. त्यावेळी भांडारेकारांनी घडलेला सर्व वृत्तांत कथन केला. यावर सर्वज्ञ भांडारेकारांना म्हणाले, हांगा ऐसे ही करिता लोकू न भजो, ऐसे न कीजे की. त्यावेळी भांडारेकारांनी सर्वज्ञांना विनंती केली, जी जी, तरी आजपासून मला असे दृश्य दिसू नये जी. सर्वज्ञांनी यावर सांगितले, यापुढे जर असे तुम्ही केले नाही तर दिसणार नाही. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक 41. भांडारेकारांचे देहावसान. एकदा भांडारेकारांना हगवणीचा उपद्रव झाल्याने त्यांच्या शरीरामध्ये अशक्तपणा निर्माण झाला होता.
त्यावेळी सर्वज्ञ भांडारेकारांचा हात धरून स्वतः त्यांना बाहेर नेत असत व येतानाही तसा आधार देत असत. अशा त्यांच्या एरझारा बघून तेथे जप करीत असलेले संन्याशी अस्वस्थ होऊन भांडारेकारांचा तिरस्कार करू लागले. त्यामुळे सर्वज्ञ भांडारेकारांना आपल्या खांद्याचा आधार देऊन पलीकडच्या काठावरील नंदेश्वराच्या देवळात घेऊन आले. सर्वज्ञांचा तेथे मुक्काम असतानाच भांडारेकारांचा अंतकाळ जवळ आला. त्यावेळी भांडारेकारांनी सर्वज्ञांना विनंती केली, जीजी, मला उशीला आपली मांडी द्यावी जी. सर्वज्ञांनी त्यांना आपली मांडी उशीला दिली व भांडारेकारांच्या मुखाकडे बघून सर्वज्ञ म्हणाले, भटो, आम्ही तुमचा मृत्यू टाळून तुम्हाला 1000 वर्षांचे आयुष्य देऊ शकतो, तर मग सांगा, तुम्हाला जीवनदान हवे का? यावर भांडारेकार म्हणाले, नाही देवा, हे सन्निधान, ही मांडी उशीला, अशा अवस्थेतच आता देह जाईल तर बरे होईल. यावर सर्वज्ञांनी तिसऱ्या विरहिणीचा दृष्टांत सांगितला. सर्वज्ञ म्हणाले, कव्हणी एकी जरठ विरहिणी असे, तियेसी चंदन तैसा चिखलू, अन्न तैसी माती, साकर तैसी धुळी, तसे परमेश्वर वियोग दुःखाने दुःखित झालेल्या विरही पुरुषास कोणतेही जड चेतन पदार्थ बघून सुख समाधान वाटत नाही. एवढेच नव्हे तर परमेश्वराच्या कृपा संबंधाने योग्य झालेले स्थान व प्रसाद बघून सुद्धा किंवा ज्ञान संबंधाने पवित्र झालेले भिक्षुक वासनिक बघूनही सुख समाधान वाटत नाही. मग भांडारेकारांचे देहावसान झाले. सर्वज्ञांनी त्यांचा अंत्यविधी करविला. रामेश्वर बासांच्या मताने सर्वज्ञांनी त्यांचे देह पाण्यामध्ये विसर्जन केले. सर्वज्ञांनी सांगितले, बाई, मग आम्हाला तेथे राहावेसेच वाटले नाही. नंतर सर्वज्ञ तेथून निघाले. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.